पळशी झाशी गावात भव्य मोटारसायकल रॅली, दारूबंदी व शेतकरी कर्जमाफीसाठी गावकऱ्यांचा ठाम निर्धार. संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी गावात स्वातंत्र्य दिनानिमित्त एक वेगळाच उपक्रम राबविण्यात आला. सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे व ग्रामपंचायत यांच्या पुढाकाराने गावात दारूबंदी व शेतकरी कर्जमाफीसाठी शेकडो गावकऱ्यांनी भव्य मोटारसायकल रॅली काढत प्रशासनाला निवेदन सादर केले. 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणानंतर झालेल्या ग्रामसभेत शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत अवैध दारूबंदी तातडीने व्हावी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी या मागण्यांवर एकमुखाने ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत शेकडो दुचाकी वाहनेसह चार चाकी वाहन व शालेय बससह माजी सैनिक, युवक, महिला व गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. रॅलीनंतर संग्रामपूर तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन येथे गावकऱ्यांच्या वतीने तहसीलदार प्रशांत पाटील व तामगाव पोलीस निरीक्षक बोपटे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सुजित बांगर, राहुल मेटांगे, माजी सरपंच अभयसेन मारोडे, गुलाबराव मारोडे, सरपंच सौ प्रियांका मेटांगे व उपसरपंच पंचफुलाबाई पवार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपालभाऊ दोरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पोलीस पाटील संतोष भाऊ निकाळजे यांनी केले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटातील महिला व गावातील युवकांनी मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेतले.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं
R R K K R R K K R R K K.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.